शाबास.
सरला का बे?
पैसे पैसे
हा? काय
काय म्हणजे आता पण पाहिलं ना?
आता मी नाचलो ना असं असं ते माझे पैसे.
हो हो बेवड्या, दारू प्यायला आला, 2 निपा पिऊन झाले, 1 रुपया फेकून नाही मारला.
हा.
त्याच्यानंतर इथे येऊन मी नाच गाणं केलं, त्याचे पैसे दे.
तर मी नाचलो तरी दे ना माझे पैसे.
अरे ते तू माझ्याच घरी आलास ना
हो का?
मी तर नाचलोच नाही बापा, पाच बसा तुम्ही.
मग?
तू नाही नाचला?
हो,
दे बे पैसे दे बे.
फुटबॉल खेळायला लागते सकाळी उठल्यावर.
बे खिशामध्ये यावाले, खिशामध्ये नाही आहे,
हा? अबे इकडे गेले का काय?
तिकडं वर उचल, वर उचल बे, मागच्या खिशामध्ये असतील.
हो बे, ते खिसा तरी आहे का?
नाही आहे, नाही चला, चोर खिसा अंदर गेला.
पैसा म्हणतेस?
पैसे
दे.
देतो ना.
देतो म्हणजे?
का परून चाललो का पैसा?
ए, कोणावर विश्वास ठेवत नाही मी, समजलं का?
दबाव कोणाला मारते का? नवरा हो का?
तुझ्यावर. ए नवरा म्हणायचा नाही, समजला ना?
नाही.
नवरा म्हणायचा नाही, नाही तर पूर्ण 32 पडून खाली टाके ना.
अबे वय झाली मला 33 आहे.
33 आहे.
एक वाचला.
बरं झालं, एवढं दातकाड काढू नको. तू तर थोंडी आहे, दुबळ मानती आहे.
हं? घे
थोबड पाहिलं का आपला? पैसे दे.
देतो घे.
जरा पैसे देऊन टाक.
त्याला पैसा म्हणजे ना, पैसा का म्हणजे जे पैसा किती लागतो.
शाबास.
शक्ती तर एकही नाही अंगात, मार जसा डोलून राहिला.
हे पैसा लंबा लंबा पैसा तुला देऊ का बे?
4000ची नोट आहे, लंबीच लंबी.
तुला देऊ सर? पाय ना तुझ्यासारखीच लंबा आहे.
4000ची होय.
पैसे
4000च्या नोट.
4000ची नोट, पैसे वे, ठीक आहे.
हा हा.
बे हे पैसे फाडी बाई आहे.
अबे बे पैसे फाडते बे, पुरे चिल्लर केलं बे त्याचे. अरे अरे बाबा
पैसे तुझे 4000ची नोट.
अशी फाडले का माझ्या दम नाही म्हणते? मी नाही फाडू शकू, मी फाडू शकतो. जर किती फाड म्हणते फाड तुम्ही.
खंडले पैसे, खंडले पुरेच पैसे खंडले.
पुरे पैसे खंडले मग गंभीर
बरं बाई, मी का म्हणतो,
गप.
बरं गपरा.
पैसे घे ना पैसे.
वापिसही दिली. हा हिस्सा खडमन झाला.
भेट जरा रस्त्यात मग सांगतो.
बरं बाई, मी का म्हणतो, येते नाचगाणा करण्यापेक्षा माझे लग्न केले असतं, तुम्हाला घरीच घेऊन जातो.
अबे तू एकटाच का बे?
काहून बा?
मी करतो इथे शिंगलगड
ए,
आम्ही दोघे लग्न करायला तयार आहोत.
दोघे करतो दोघे.
मी नाही करत.
काय ना काऊन?
काहून
का काऊन म्हणजे? का पागल आहे का तू?
हा
तू मग पागल आहे का?
काऊन का
हो का?
हा, कधीतरी बघितलं का दोन नवऱ्याने एक बायको बैताळ बेलले लेकाचे?
का जेव्हा एक माणूस दोन बायका ठेवू शकते, तर एक बाई हे दोन नवरे नाही ठेवू शकत?
ठेवते ठेवते मी तयार आहो. अन मला बेघरही भेटलाय तेथे राहून चल.
मग मी तयार आहे.
ओ बापा, मी येईल तेव्हा ना.
बाप्पा चल. अबे मी अर्धी बायको करतो मी.
मी अर्धी बायको करतो, मी अर्धी करतो. अबे माझ्याकडे सोड.
अबे हळू
मी अर्धी करतो. नाम्या थांब थांब, जावई बापू अरे
थोडा तिचा हात.
कोण बे?
जावई बापू.
कोठा आहे बे? कारा आहे का भुरा आहे बे?
हम्म हम्म
दिसही नाही ना कोणाकडे.
जावई बापू नमस्कार.
नमस्कार, बोल.
मी का म्हणतो जावई बापू, तुम्ही ते चनोली सोबत झाला तुमचा नाही का जी, तशा रंगी सोबत माझा थोडासा जुगाड करून दिले असता म्हणतो.
हा,
जावई बापू जुगाड करून दे, जुगाड करून दिले असता.
काय म्हणाला?
मार पोटा मार, पोटा मार साले शंकू
का झालं बे?
बे काऊन बे एका दमातच खाली पडलास का बे?
साला पाय घसरला तो.
थांब बे, तुझ्यात काय दम नाही साला याचा.
सुताव
बे सुटून याचा कुतवतो, चांगला कुतवतो साला याच्या झिलप्या फोडतो आता साला.
कुताव कुताव. मला एक लात मारला, पाय घसरला म्हणून का बे? कोण जिरप्या सोन्याने मनची मन पाडली.
मला मजाक समजतो का बे साला?
शाबास.
थांब सुतवतो.
सुताव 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 सुताव.
कसा सुटवू बे?
का झाला?
असं असं सुटवू का?
अरे
कसा सुटवू साला?
बरोबर बरोबर.
दोन्ही मारला माझे.
सुताव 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 मग मग सुताव.
सांग पुरा ढिला पाळ माझा, मग सुतवतो त्याला.
बर.
बया आहे का बे? सुटवू दे ना थांब साले.
माझ्याकडे एक जोरात मारतो.
कोण साला कोण
मार नाम्या.
बाबा
बे सुताव बे सुताव एक.
जावे बापू हो ना बाबा तुम्ही.
खटपट सुताव अजून एक सुताव ना सुताव.
इकडे
अबा नाम्या जावई बापू मी का म्हणतो, नाम्या गेला जाऊ मला रंगी थोडीशी करून द्या आजी.
हे का रणजित, किती दारू पिली?
हे बघ, बार माझ्या सासऱ्याचा आणि आज ना उद्या माझ्याच नावावरती होणार आहे. अगं मग मी किती प्यालो तरी मला काही फरक पडत नाही.
हो पण मलाही सांग, आता रात्र झाली आहे आणि एवढी दारू पिला तर घरी कसं जाणार आहेस तू?
हे बघ, मला तू सोडून देणार आहेस.
मी सोडून देऊ?
होय.
आणि जर कोणी बघितलं तर?
हे बघ, कोण पाहणार आहे आणि कोणी बघितलं तरी मला काही फरक पडणार नाही. हे बघ, आज साला थोडी जास्त झाली. चल चल, मला तू सोडून दे.